विश्वास ठेवून. पण ठीक आहे, आता कोर्टामध्ये एवढे वर्ष ती केस चाललेली आहे, अनेक साक्षी पुरावेसुद्धा मांडण्यात आले असतील दोन्ही बाजूने. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये जे सारासार विचार करून कोर्टाने जर तो निकाल दिलेला आहे तर कोर्टाचा निकाल आपल्याला मान्य करावाच लागेल ना.
सर, 15 दिवसांपूर्वीच मुंबईतल्या ज्या ट्रेन ब्लास्ट होता त्याचा सुद्धा निकाल आलेला होता. त्याही प्रकरणामध्ये पुराव्यांअभावी सगळ्यांची निर्दोष सुटका करण्यात आली होती. याही प्रकरणामध्ये कोर्टानं हे सांगितलं की जे पुरावे आहेत ते आरोपींवर आरोप सिद्ध करण्यास अपुरे आहेत आणि म्हणून सगळ्यांची निर्दोष सुटका होती आहे. लागोपाठ दोन महत्त्वाच्या केसेसमध्ये.
हो, ते खरं आहे. ते रेल्वे बॉम्बस्फोटसुद्धा त्यातले सुद्धा काही जे लोक, जे काही नाही सगळेच लोक सुटले ते. आणि ह्या केसमध्ये सुद्धा आता कुठे कमतरता पडते आहे या तपासामध्ये पोलिसांची, त्याचं डिपार्टमेंट जे आहेत, प्रमुख जे आहेत ते सगळा अभ्यास करतील आणि मग त्याच्यावर जे आहेत काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या प्रसृत करतील की असं होता कामा नये. कधी कधी तर पहिल्यापासून आपण काय करायचो, म्हणजे करतात अजूनही सुद्धा, की एखादा गुन्हा झाल्यानंतर पहिल्यापासूनच एखाद्या वकिलाला जे आहे बरोबर घेऊन त्याचे पुरावे वगैरे व्यवस्थित गोळा करणं किंवा इतर जे काही असेल, हां, म्हणजे मग तो बरोबर त्या दिशेने व्यवस्थित तपास होतो.
NIA तपास होता.
अनेक वेळा काय पोलिसांकडून सुद्धा काही राहून जातं आणि कोर्टामध्ये तर म्हणजे कायद्यात तर म्हटलेलं आहे 100 गुन्हेगार सुटले तरी हरकत नाही, परंतु एकसुद्धा बेगुन्हेगार त्याला शिक्षा होता कामा नये. त्याच्यामुळे कुठेही त्रुटी असता कामा नये याची काळजी जी आहे पोलिसांनी आता घ्यावी लागेल जास्त.
सर, हेच पहिलं प्रकरण असं आहे ज्या प्रकरणानंतर भारतामध्ये भगवा दहशतवाद नावाची एक नवीन थिअरी आलेली होती या प्रकरणानंतर. त्यापूर्वी कदाचित हा शब्द कधी उच्चारला गेला नव्हता.
नाही, त्यापूर्वीसुद्धा नव्हतं आणि त्यानंतरही हा शब्द कधी आला नाही परत, तो एकदाच तो शब्द आला होता.
सर, या बॉम्बस्फोटामध्ये जवळपास 100पेक्षाही जास्त लोक जखमी झालेले होते आणि आज जो निकाल आलेला आहे त्यामुळे कुठेतरी ते सगळे जखमी झालेले लोक आहेत, जे पीडित झालेले लोक आहेत, त्यांच्यावर कुठेतरी अन्यायकारक वाटत नाही का तुम्हाला?
हे पहा, आता जखमी झालेले आहेत, खूप लोक झाले. मी सुद्धा त्यावेळेला तिकडे गेलो होतो. कदाचित मी पालकमंत्री असेल त्यावेळेला जिल्ह्याचा. पण हेही आहे की जे आज सुटलेले आहेत ते अनेक वर्ष जेलमध्ये होतेच ना, तर अनेक वर्ष जे आहे त्यांना ती सजा झालेलीच आहे ना, ती सजाच आहे ना एक प्रकारची. आता ते सुटले तरी ती शिक्षा भोगलीच असंच झाले ना, त्यांनी अनेक वर्ष आतमध्ये राहिले. ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, thank you sir.